शिवाजी चौकामध्ये जसं तुम्ही पाहताय आम्ही सगळे अतिक्रमण काढतोय कारण हे सगळे आमचे नगर गाळे आहेत आणि त्यांनी सगळ्यांनी आपलं अतिक्रमण केलं आहे आमच्या जागेवर त्यामुळे आम्ही सगळेच काढायला आहे आता त्याचीच मोहीम चालू आहे सध्या इकडे आणि मेन रोडवर पण असल्यामुळे आमचं आता आज हे पूर्ण एरिया कव्हर करायचा प्लॅन आहे नाही आम्ही कसं आहे की हा नाळ्या आमच्या कसे हे सगळे गाळ्या आमच्या आहेत गाळ्यांच्या समोरचा सगळा एरिया त्यांचा नाहीच आहे का आम्ही गाळ्या ऑप्शन केले तर हा पुढचा एरिया त्यांचा नसल्यामुळे त्यांनी अतिक्रमण आहे ते सगळं काढायला सांगितलं आहे म्हणजे कारण रोड जेव्हा बनेल प्रॉपर तेव्हा पार्किंगसाठी सुद्धा ते आपल्या आपल्या गाळ्यांच्या समोरच येतील या रोडवर काही कंजेशन होणार नाही इकडे ट्रॅफिक होणार नाही आणि इकडे काही अपघात पण होणार नाही कारण हा स्टेट हायवे पडतो त्यामुळे त्या, त्या हिशोबाने आम्ही हे काढायला सांगितले आहे ना आम्ही जाहिरात केली होती तर आम्हाला आम्ही भरपूर टाईम पण दिला होता कंटिन्युअसली सगळे घंटागाड्यांवर पण अनाऊन्समेंट चालू होती आणि न्यूजपेपरमध्ये पण आम्ही जाहिरात दिली होती की आम्ही एक आठवडा आहे इनफॅक्ट एक आठवड्यापेक्षा जास्त दिला आहे आम्ही सगळ्यांना आम्ही स्वतः येऊन गेलो होतो सेक्शन करून गेलो होतो सगळ्या गाळ्यावाल्यांना सांगितलं पण होतं की तुम्ही स्वतः लवकरात लवकर काढा नाही तर तुमचं नुकसान होईल आम्ही कर कारवाई करण्याच्यापेक्षा तुम्हीच काढून घ्या त्यांनी न काढल्यामुळे आता आम्हाला येऊन इकडे काढून घ्यावं